नमस्कार, मी सोमयाजी suhota Dikshit Apte आज परत एकदा तुमच्या समोर आलोय. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून मला फोन कॉल्स येतात आणि आमची म्हणजे महिला मला फोन करतात आणि विचारतात की आमची डिलिव्हरी पुढच्या महिन्यात आहे किंवा 2 महिन्यांनी आहे आणि डॉक्टरांनी ऑपरेशन सजेस्ट केलं आणि त्या ऑपरेशनमध्ये दिवस चांगला असेल तर आम्हाला सांगा, म्हणजे या दिवशी आम्ही डॉक्टरांनी सांगितलंय की या दिवशी दिवस कोणता बरा आहे तो सांगायला, मग या या दिवशी आम्ही ऑपरेशन करू. पण प्रॉब्लेम असा आहे की मागच्या काही दिवसांपूर्वी मी असं ऐकलं की एका महिलेनं म्हणजे डॉक्टरांनी असं सांगितलं की चांगला दिवस बघा मग आम्ही ऑपरेशन करू वगैरे, आणि त्यांनी गुरुजींकडून चांगला दिवस वगैरे बघून घेतला आणि त्याप्रमाणे जेव्हा डिलिव्हरी जवळ आली त्यावेळी एक दिवसांचाच अवधी शेष राहिला होता, म्हणजे त्यांनी जो दिवस काढला होता तो उद्याचा होता आणि आज तिच्या संध्याकाळी रात्री पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी घरी काय विचार केला की एकाच दिवसाचा तर प्रश्न आहे, आपण उद्या जाऊ. पण झाली अशी गंमत की रात्री खूप म्हणजे सिरियस झाला प्रॉब्लेम तो आणि मग लगेच तातडीनं हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन तिच्यावर उपचार करून बाळ बाळंतीण सुखरूप आहेत, पण तरीसुद्धा प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. त्यामुळे असं सजेशन माझं आहे की स्पेशली डॉक्टर्सना की डॉक्टर तुम्ही तुमच्या पद्धतीप्रमाणे तुमच्या शास्त्राप्रमाणे ज्या दिवशी तुम्हाला डिलिव्हरी करायची असेल तो दिवस तुम्ही महिलांना किंवा त्यांच्या घरच्या कुटुंबियांना तुम्ही सांगावा. तुम्ही असं नका सांगू की गुरुजींना विचारून चांगला दिवस बघा मग त्या दिवशी आम्ही ऑपरेशन करू. आणि ज्या महिला आहेत, गरोदर आहेत, त्यांनाही माझं असंच म्हणणं आहे की तुम्ही सुद्धा असं डॉक्टरने सांगितलं म्हणून कुठच्या तरी गुरुजींना विचारून चांगला दिवस काढून मग त्या दिवशी आम्ही डिलिव्हरी करूया हा विचार तुम्ही मनातून काढून टाका. चांगला दिवस वाईट दिवस असा काहीही विषय नसतो. त्या जीव जो आहे पोटामध्ये त्या जीवाला ज्या दिवशी ज्यावेळी बाहेर यायचं असेल त्यावेळी त्या दिवशी तो निश्चितच बाहेर येईल. आपण या निसर्गातल्या आपण बदलात म्हणजे या निसर्गामध्ये आपण ढवळाढवळ जास्त करू नये. डॉक्टर्सनी सांगावं की अमुक दिवशी आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही त्या दिवशी ऑपरेशन करणार आणि घरच्यांनी, कुटुंबियांनी, महिलांनी तुम्हीही डॉक्टर्स सांगतात त्याप्रमाणे तुम्ही त्या दिवशी जाऊन ऑपरेशन करून तुम्ही डिलिव्हरी करावी. तिथे कोणताही दिवस चांगला वाईट असं काहीही नसतं. दिवसातल्या काही योग, काही नक्षत्र अशी वाईट असतात आणि त्या जन्मा म्हणजे त्याच्यानंतर त्याला एखादी शांती सांगितलेली आहे, ती केल्यानंतर संपूर्ण जो वाईट आपण जे वाईट म्हणतो, खरं तर वाईट नाही आहे ते, पण तो दोष असेल तर तो आपण शांती करून तो दोष आपण काढून टाकू शकतो. हा झाला पहिला विषय. तुम्ही बाळ बाळंतीण ही सुखी असावी हा सगळ्यात पहिला म्हणजे सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही डॉक्टर्सना आणि कुठल्याही गुरुजींना तुम्ही डॉक्टर्सना नाही गुरुजींना तुम्ही कुठच्याही विचारू नका. तुम्ही डॉक्टर्सना विचारून तुम्ही तो दिवस तुम्ही ठरवावा.
आता दुसरा विषय असा येतो की बाळंत झाल्यानंतर ज्या दिवशी आपण बारसं करतो किंवा आपण नामकरण म्हणतो त्याला, नामकरणामध्ये नक्षत्र नाम म्हणजे नक्षत्राप्रमाणे अक्षर येतं, त्याच्यावरून आपण एक नाव ठेवतो. आणि दुसरा असा विषय आहे की आपण व्यावहारिक गोष्टींसाठी दुसरं नाव ठेवतो. आता समजा एखाद्या बाळाला जन्म झाल्यानंतर नक्षत्र अक्षराप्रमाणे न अक्षर आलं, तर त्या व्यक्तीनं आपल्या मुलाला न अक्षरावरून एक नकुल असं नाव ठेवलं समजा, तर ते नाव हे गुह्य ठेवायचं आहे, ते कोणालाही सांगायचं नाही आहे नक्षत्र नाम, आणि ते गुह्य ठेवायचं आहे. आणि दुसरं जे व्यावहारिक नाव आहे ते न अक्षराव्यतिरिक्त दुसऱ्या अक्षरावरून तुम्ही ठेवायचं आहे. या दोन गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण नक्षत्र नाम जे आहे ते गुह्य आहे, ते गुप्त आहे, ते सगळ्यांशी शेअर करू नये, ते सगळ्यांना सांगू नये. आणि जो तुम्ही व्यावहारिक दुसरं नाव ठेवणार ते नाव तुम्ही सगळ्यांना सांगावं. दोन विषय झाले. तिसरा विषय असा की बाळंत झाल्यानंतर आपण जो शुद्धी होम करतो किंवा आपण नामकरण करतो, त्याला होम करतो आपण, त्या नामकरणाचा दिवस सुद्धा 12वा दिवस शास्त्राप्रमाणे सांगितलेला आहे. बरीच लोक 11व्या दिवशीच होम घालतात आणि शुद्धीकरण करून घेतात, स्पेशली गोव्यामध्ये. म्हणजे हे मी सगळे मुद्दे जास्तसे मांडतोय ते गोव्यातले जास्तसे रूढी परंपरेप्रमाणे आहेत. त्यामुळे तुम्ही 12व्या दिवशीच तो होम करावा, नामकरण ही 12व्या दिवशीच करावं, कारण 11व्या दिवशी ही त्याची आई शुद्ध होत नसते, ती सुवेरातून संपत नसतं तिचं सुवेर, त्यामुळे नामकरण करता येत नाही. शुद्धी होम करता येतो, त्याबद्दल प्रश्न नाही, पण दोन दोन वेळेला दोन कार्यक्रम करण्यापेक्षा 12व्याच दिवशी म्हणजे 12वा याच्यातूनच बारसा हा शब्द तयार झाला आहे, हे तुम्हाला सांगायला वेगळं नकोच आहे. त्यामुळे 12व्याच दिवशी तुम्ही होम घालावा आणि नामकरण विधी हा करावा. असे हे सगळे विषय मला वाटतं आज मी जो विचार केला होता त्या दृष्टिकोनातून सगळे विषय मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. असाच पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येत राहीन. माझ्यावर असंच प्रेम कायम ठेवा, एवढं म्हणून आजचा विषय संपवतो. धन्यवाद.